धुळ्यात मिल्लत नगरात वीज कंपनीच्या धोरणांविरोधात तीव्र आंदोलन आत्मदहनाच्या प्रयत्नाने खळबळ धुळे शहरातील मिल्लत नगर प्रभाग क्रमांक एकोणीस तेरा चौदा व पंधरा या भागांमध्ये महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीकडून होत असलेल्या कारवाई विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि आझाद हिंद संघटनेच्या संयुक्त विद्यमाने मोठे आंदोलन करण्यात आले माजी आमदार फारुख शाह यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या आंदोलनात वीज कंपनी अन्यकारक आणि पक्षपाती भूमिका घेत असल्याचा आरोप करण्यात आला कंपनी केवळ विशिष्ट वस्त्यांमध्येच विजय कपात दंडात्मक कारवाई आणि अचानक धाडस्त्रे राबवून नागरिकांना त्रास देत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला या आंदोलनाला तेव्हा गंभीर वळण लागले जेव्हा आझाद हिंद संघटनेचे अध्यक्ष रफीक शाह पठाण यांनी अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न करत आपला संताप व्यक्त केला या धक्कादायक प्रकारामुळे मोठी खळबळ उडाली मात्र उपस्थित नागरिकांनी अत्यंत सतर्कतेने वेळीच हस्तक्षेप केल्याने सुदैवाने पुढील अनर्थ टळला आंदोलनात सहभागी झालेल्या शेकडो नागरिकांनी वीज वितरण कंपनीविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करत आपला रोष व्यक्त केला कंपनी प्रशासनाने नागरिकांच्या अडचणी समजून न घेता थेट दडपशाहीची भूमिका स्वीकारल्याने लोकांमध्ये भावना यावेळी व्यक्त करण्यात आली साडे दहा माझे आमदार डॉक्टर फरुक्षा साहेब के कार्यालय कई फोन आहे और मुझे भी कई फोन आहे प्रभाग क्रमांक वीस प्रभाग क्रमांक चौदा प्रभाग क्रमांक पंधरा प्रभाग क्रमांक वीस से कई आवाम ने फ़ोन करके बताया कि एम एस सी वी वाले यार वो ज़्यादात कर रहे हैं खास करके मुस्लिम इलाकों में वो तो बिल के लिए लोगों की लाइट काट रहे थे कई घरों में आदमी नहीं होने के की वजह से लेडीज़ ने उनको समझाने की कोशिश की तो उनके साथ बस शुरू की गलत व्यवहार करें हमने मैंने भी उनको समझाने की कोशिश की वो दादागिरी करने लगे नहीं माने हमने उनको समझाया बहुत समझाने की कोशिश की तो वो नहीं माने हम मैंने पेट्रोल डाल के आत्मा ध्यान करने की कोशिश की लेकिन वहाँ की आवाम वहाँ की आवाम ने वक्त तो पर जो आवाम थी आवाम ने मुझे पकड़ लिया मैं तो आज मैं बहुत दुखी हूँ वो अधिकारियों के व्यवहार से मुझे आज पक्का आत्मघान करना था पर आवाम